तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण वापस खेकड्या पकडण्याचा प्लॅनिंग केलेला आहे. आज आलो गावी. तर
तुझं पाणी चढलं का रे?
पाणी पाणी चढतंय चढतंय. आणि आता आज बघूया किती खेकड्या सापडत आहेत. आजूच्या भरोसावर आलेलो आहे आम्ही, अजय शीतप. त्याचा व्हिडिओ दाखवतो तुम्हाला मी आता, त्याची गडबड चालू आहे. तर चला तुम्हाला दाखवतो एक्झॅक्टली आता कसं कसं काय काय प्लॅनिंग चाललं आहे त्यांचं. तर इथं मित्रांनो बघू शकताय, त्याला खाणं लावायचं काम चाललेलं आहे. नंतर हा खाणं बांधायचं काम चालू आहे. सतुदा, पाणी चढले काय?
नाही.
नाही अजून?
अजून नाही.
थोडंसं.
हे इकडे सुरुवात.
बॅटरी नको, बॅटरी हा बाहेर गेला लगेच तिकडे.
हे चालू कशा ठेवलीस आहे?
बंद कर ना त्याला नीट.
अजू, आज पण अर्धा किलोच्या वरती खेकडा पाहिजे एक.
हो, ठीक आहे, ठीक आहे, काढूया काढूया.
बघा सतुदा,
हल्ले पाण्यावर आहे झपकन.
पाणी किती चढेल त्याच्यावर बघूया.
रोज बाहेर पडतात ना पटापट.
तर मित्रांनो बघू शकताय आपलं खाजन.
अरे इकडे दाखव तू मला जरा.
अमोशीचा ताण असतो ना, तर पाण्याचा पण व्हिडिओ भेटला आता भारी येतं सरसरीत.
अमावस्येचा आता कधी 9 एप्रिलला आहे ना काहीतरी.
आदल्या दिवशी यायचा, आदल्या दिवशी. बोलू
मित्रांनो पहिला कॅच.
बोलू.
वडवड चला. अरे तर मित्रांनो पहिला कॅच झालेला आहे.
ही बारकी पडतात ना, ही खाली पाहिजे हो ना.
सुरुवात
सुरुवात ठीक आहे, दाखव.
उद्घाटन समारंभ.
सुरुवात.
नाही, पण ही तुझी जाळी बारकी आहे फक्त, मोठी पाहिजे.
नाही नाही, त्या उडतात रे त्या छोट्यावाल्या.
नाही नाही, पिशवी कुठं आहे?
अरे हो, हलवत आला माझ्याबरोबर. खेकडे बघ माहिती आहे.
सगळे सांगायला लागणार आम्हाला तर आम्ही करणार काय.
टाकू याच्यात?
चप्पल काढ ना. इथे टाक. दे.
मित्रांनो बघू शकताय दोन कॅच मस्त.
बंद कर, बंद कर, तिकडे हे होईल. आता बंद कर तिकडची.
अरे नाही, त्याला खूप मोडायची असेल.
तू पिशवी घेऊन ये, हा बघतो काय.
तू मोड ना.
काय मस्त साईज भेटलेली आहे आपल्याला. गरगरीत. ओ हो हो हो, सॉलिड सॉलिड.
चल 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 चल, आता स्पीडमध्ये चालत राहायला हवं सगळीकडे.
आता जरा मोटिवेशन असं आलं की कसं जरा बरं वाटतंय. मग तू पर्वत पण उचलून आणायला सांग तुझ्या मागून.
<laughs> पर्वत पण उचलून आलो आम्ही, पर्वत पण उचलून आलो. वाव मित्रांनो, अजून एक कॅच मिळालेला आहे गरगरीत. तर बघू शकताय.
तो बोलते नको ना.
हां
ते लाळायचं.
हां हां, मस्त साईज. तर मित्रांनो अशी धावपळ करायला लागणार आहे आपल्याला थोडीशी, बघू शकता स्पीडमध्ये चालावं लागणार आहे आपल्याला आता थोडंसं गरगरीत.
चप्पल काढ, चप्पल काढ.
मित्रांनो अजून एक कॅच झालेली आहे, बघू शकताय मस्त आहे की. आता फक्त उचलायचे आहेत आपल्याला बस. हां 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 मित्रांनो फक्त आता उचलायचे आहेत फक्त बस आपल्याला. काम 25 काय दाखव. वाव व्हेरी गुड, मस्तच. काय? हां हां
व्हिडिओ व्हिडिओ कर कर.
आलो मी व्हिडिओ. काय घेऊ? टॉर्च.
आडोस आहे किती आहे?
वाव ओ भाई साहब, भेंडी गरगरीत.
अर्धा किलो.
अर्धा किलोची आहे.
वाव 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 माय गॉड, मस्तच. तर मित्रांनो बघू शकताय हाडस अशी भेटलेली आहे आता. आंगड्यामध्ये काय मांस असेल भेंडी आहे. हां चल तू
दोन
जाळी मोजा. 1
एक आहे इथं. नाही, दोन आहे.
1 2 3 4.
तर मित्रांनो जाळ्या मोजणं खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपल्याला माहिती पाहिजे किती जाळ्या टाकलेल्या आहेत.
इथंच तो कर.
एक अजून आहे तिथं.
हां एकच उचललीस तू.
असाच विसरून गेला होता परवा.
तुम्ही म्हटलं हा एक का ठेवले. <laughs> तर हां मी काय म्हणतो की किती जाळ्या टाकलेत ते आपल्याला शेवटी माहिती पाहिजे. लोकेशन पण. सतुजा कुठे गेला? मित्रांनो अजून एक भेटलेला आहे कॅच आपल्याला, मस्त साईज. ओके बघू शकताय गरगरीत.
बीड आहे तिथं.
मस्त चांद आहे रे, चांद मासा आहे तो. तर मित्रांनो, आपल्याला हा पापलेट टाईपच आहे, छोटा आहे, जाऊ दे.
गेली होती आता ही पण हं.
पाहिजे त्यावेळी.
हा थांब. तर मित्रांनो, इथं बघू शकताय, चांगल्या साईजचं भेटलं आहे, मस्तच गरगरीत.
माझा फोटो काढ, माझा फोटो काढ.
हां,
अरे किती फोटो झाले ते, एकच झाले.
ते प्रत्येक
इकडे इकडे होती.
गाडी टाक.
केवढी ताकद आहे बघ त्याला,
काय होईल तशी टाक.
पायच देशील त्याच्या हातात.
चावली ना उलटी धक्कन, ते शिल्लक नाही ठेवणार.
आईला मोडत नाही आंगडा.
ते एवढा आहे तो.
टाकून ठेव, टाकून ठेव. अजून एक राऊंड होईल.
तर मित्रांनो, बघू शकताय, थोडी गडबड गडबड झालेली आहे. पाणी आता फटाफट वरती येत आहे, त्यामुळे आपल्याला जोरात गडबड करायला लागणार आहे.
टाकू आहे परत?
तर मित्रांनो, बघू शकताय आमची हालत, नाचून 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 नाचून. इकडं आजूची हालत बघा, इकडं सतुदाची हालत बघा. सगळ्या पिशव्या आपल्याला घेऊन नाचायचं असते. तर खूप डिफिकल्ट आहे, खूप डिफिकल्ट आहे.
ही बॅटरी बघ.
घाम.
<laughs> बॅटरी नाही ते, हा मिळाला, हा घेतला नाही ना.
बॅटरी आपली नशीब. ते सगळे येऊन इथं पाणी चांगलं फुगले असते आता. खेकड्या महाग.
2 मिनिट तिकडे जरा.
वाव, अजून एक साईज मस्त भेटलेली आहे. वाव, दोन दोन. मित्रांनो, बघू शकताय, दोन दोन साईज भेटलेले आहेत आपल्याला.
पलटी नको करू.
एकाला एकच आंगडा आहे, एकाला वालेला पकडा बरोबर.
चावल ना, तशी पण कळलं नाही का?
ही साईज पण चांगली आहे. पुढे आल्यास तू वरती.
काय?
गेली.
तर मित्रांनो, इथं एक मिस झालेली आहे आपल्या इथून.
मोठी होती.
पकड पकड.
पकड कुठं तर. पकड सूरज.
हे पकड, माझ्या हातात बघ काय काय आहे.
माझ्या पिशवी.
पकड रे.
पकड.
छे, पकड काय.
अरे गेली गेली.
मी याला
धर धर तिला. झाड लगेच बाहेर येणार या.
ह्याला धर, ह्याला धर, सुटून दे.
थांब, येतो येतो, पकडून पायाखाली ठेव.
दोन होते तर.
बोलून पटकन जाणार, आवाज आले की लगेच जाणार तिला.
माझं पिल्लच पकडलं नाही. हां,
सोडून टाकून देस.
तर मित्रांनो, इथं आहे एक बऱ्यापैकी. हां मित्रांनो, मस्त एक सापडलेला दिसतोय.
जाया बाहेर होता.
जायच होता म्हणजे आता.
हो बाय साहेब, मस्तच करकरीत.
बाहेर होता जाया. जाया खाली जाऊन गावला.
अरे याला. तर मित्रांनो, एक अर्ध पोतं झालं, तर अर्ध पोतं झालेलं आहे अशा तऱ्हेने.
जाय दाबलं होतं खाली तिथे.
हां
जायच्या क्रॉस होती ना खाली बाजूला, ती रिटर्न पाठी आली.
हां, वाव,
बऱ्यापैकी.
Not bad.
ही तू दिलेली बाई होती. तू आपण दिलीस ती. ती आहे, ही एवढी जरी.
तर मित्रांनो, इथं बघू शकताय, मस्त चिप्स वगैरे खायचं चाललंय आता. थोडासा आधार. हाय करा, हाय करा, हाय करा.
हाय, खायला खायला.
चिप्स मस्त आहे की. तर आता एक शेवटची उचलणी आहे बाकी, ती झाली की आपण इथून निघायचं आहे. वाजलेत 10:30 झालेत, अजून एक होईल, त्याच्यानंतर निघायचं आहे.
तुला मला व्हिडिओ नाही पाठवले सूरज, हे नाही पाठवले का सूरज?
तोपर्यंत आपण पाठवल्या.
नाही पाठवले सर, मग आलेच नाही.
व्हिडिओ नाही पाठवला, फोटो पाठवला तुला.
काय पाठव नाही, पहिले पाठवले, सगळ्या पकडल्या का नाही?
पर्यापर्यंत आले नाही, पर्यापर्यंत आले.
तर मित्रांनो, आता शेवटचा आहे, शेवटचा उचलणी आपली असणार आहे. बऱ्यापैकी झालेला आहे. वाचतोय वाचतोय, कडकड कडकड कड.
आहे
चला
बऱ्यापैकी आहे. शेवटची उचलणी
हे दाखवूया काय?
बघू शकता. हां काय
अरे
नको नको नको, बस झाले.
काय नको नको, बस झाल्या.
हाव नको, बस झाले. चला उचलत घ्या.
आहे, बऱ्यापैकी आहे.
बोंड्यात पण आणि तव्यात
अजून एक कॅच झालेला आहे मित्रांनो
एवढला पण.
अशा तऱ्हेने.
हा देव. बाकी.
घरी
तर मित्रांनो, आता आपलं पगोळ्या सगळ्या बांधून झालेल्या आहेत आणि आपल्याला ह्या एवढ्या अर्धी पोतली तरी खेकड्या सापडलेल्या आहेत.
अर्धी पोटली घेऊन.
घरी जाऊन दाखवतो तुम्हाला सगळं. आता शेवटचं बांधाबांधी चाललेली आहे.
पायाखाली पायाखाली.
हे बाबा थांब, मस्त दिसतंय सीन ना, एकटाच जातोय.
चला जवळच जवळच.
अच्छा, खेकड्या पकडून झालेल्या आहेत आपल्या आणि सगळेजण चाललेले आहेत बघा. खूप मेहनत आहे, खूप मेहनत आहे. रात्रीचे 11 वाजलेले आहेत आणि आता घरी जाऊपर्यंत बहुतेक 12 वाजणार आहे मला. तरी अजून किती असतील रे?
40 असतील.
40 एक.
इथे इथे टाकायला पाहिजे, इथे बघायला.
पण तिथं मोठ्यात आणायला पाहिजे. काय बोलतोय?
इकडे पण टाकायला पाहिजे. इकडे याला वेळ होतो का? याला वेळ होतो ना.
मित्रांनो, आता जरासं वरती जाऊन आम्ही दाखवतो घरी गेल्यानंतर खेकड्या किती आहेत ते. तोपर्यंत चला. तर मित्रांनो, आता आपण निघालेलो आहे.
सर सुपर झालं.
हां बसा, चला आता.
किक नाही, किक मार.
चला.
हां
जरा आमची चालू.
चला मित्रांनो, आम्ही आता घरी चाललेलो आहे आणि बघू शकताय मस्त की नाईट ड्रायव्हिंगचा व्ह्यू. मजा येते गाडी चालवायला. तर मित्रांनो, इथं बघू शकताय आपण पकडलेल्या आजच्या खेकड्या. बघ. या बघू शकताय एकदम
खुश.
मस्त.
टाकले ना मस्त टाकले.
तर मित्रांनो, आता इथं खेकड्या मोडायचं काम चालू आहे, बघू शकताय.
भुकत नाही का? रात्री का भुकत होता? 2:30-3 वाजता भुकत होता.
नाही, 1-1:30 वाजता, 11:30, 11 वाजता मी गेलो.
हा वाटतं वरती असेल.
आमचे सावकार गावकार आमचे वाटे घालणार आहेत. तर एवढे आपल्याला खेकडे सापडलेले आहेत.
मस्ती नाही करायची.
तीन वाटे घालतो.
नख लावतोय सांगतो तरी. अरे थांब ना.
याच्यात ही मोठी आहे ना.
लागल ना. नख लागायला तू बघ नाही मार खाशील. तू फाडू.
लक्ष ठेवा.
वाटे घालणे ही एक कला आहे, ती कोणाला अवगत नसते. नाही, पहिला तुम्ही घालायचे ना हो?
थांब ना.
नाही, कोण याचे सुधाचे पप्पा घालायचे ना?
अरे थांब थांब तरी.
हा, होय ना रे?
होय.
चल.
हे उद्या खाणार तू?
हां, उद्या बघू, उद्या कसं काय.
उद्या मंगळवार ना?
चालतंय त्याला काय, आम्हाला सगळेच सारखे.
पोरं आहेत वाटतं.
अरे थांब.
होय काय?
काय?
पोरं आहेत कधी?
डेंग्यांचा आहे ते.
तर मित्रांनो, आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो एक कमेंटमध्ये आहे सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून माझे नवीन अपडेट्स पण तुम्हाला येत राहतील नवीन नवीन व्हिडिओचे. तर हा व्हिडिओ इथंच संपवतो आहे. वाजलेत 12 आणि झोप आता अशी बरसानले <laughs> काय. तर चला आपण भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय कर रे.
आपला डेंगी ठेवू की नको आपल्या यार?
बाय. ए बाय कर. ए गणा बाय कर.
हा रे.
चला बाय.